नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन, भावा बहिणींचा सण, स्पेशल डे आहे आज.
तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप सारे शुभेच्छा. सो आता अविनाश आलेला आहे, तर मी त्याला rakhi बांधते पहिले. दरवर्षी आम्ही सोबत असतो, एकत्र असतो सगळे रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी, पण ह्यावेळेस सगळे वेगळे वेगळीकडे आहेत. तुषार तिकडे, अविनाश इकडे, निलेश पण बाहेर आहे. त्याच्यामुळे आज सगळ्या रक्षाबंधन वेगळं वेगळं होणार आहे. आता थोड्या वेळाने जाईन,
नेहा इकडे बघायला भेटेलच तुम्हाला पुढे काय काय होणार आहे.
काय काय होणार आहे ते.
बघत राहा Tejavi vlogs. ही rakhi तेजस्वीने तेजस्वीने स्वतः बनवलेली आहे तिच्या हाताने. बाहेर काढ मग.
लगेच.
हम्म.
पेन पेनच्या मूर्ती येतात ना तुमच्याकडे?
ते आम्ही आता सांगितलं आपण जाऊ म्हणजे येणार शंभर टक्के.
त्या दादींना माझ्या पेनचीच मूर्ती पाहिजे होती. तुला मी फोटो पाठवतो, मला फक्त सांग कशी मूर्ती हवी. हा, आणि कधी चालू होतील ते स्टॉल सगळे?
आहे ना?
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल. तुमच्या फोटो पाठवा मला.
गौरी बाबांनी बनवली आहे.
अं, मला तो फोटो पाठव. अजून स्टॉल नाही लागले बरं का.
नाही का?
नाही.
ते मूर्ती मिळाली.
ते त्याला मी लगेच स्टॉल अपलोड होईल.
मागच्या वर्षी मिळाली होती आमच्या तिथे.
नाही, मला म्हणजे मी बघितलेली, पण मला आता फोटो नाही आठवत.
दाखव.
हो दादा, बरं का? पोरं सोडून देतील म्हटलं संध्याकाळी, नाही तर उद्या जा.
थोडं नीट कर. हां
नीला.
हां, तवर ऐका, तवर मोबाईल मग फोटोशूट करू.
आता नीलाचा नंबर.
नीला इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघ नील. पाऊस आला का रे? पाऊस आला? पाऊस आला नाही का?
म्हणून विरून विरू नसेल म्हणून मी
तरी आता दोन अडीच महिने झाले असतील.
नाही, आता पंधरा तारखेला दोन महिन्याचं आहे.
प- पैसे आणले नाही. कालही सांगा कटिंग कर रे, कटिंग.
सरळ बसत जा असा.
मस्त वातावरण झालंय संध्याकाळी पावसाचं. आलोय आम्ही शहापूरच्या पुढे. आमचा चहाचा ब्रेक झालाय. आमचा रक्षाबंधनचं सगळं तिकडचं आवरलं आणि मग आता आम्ही तुषारकडे जायला निघालोय. खूप पाऊस चालू झाला आम्ही मुरबाडमध्ये आल्यानंतर. कर्जत मस्त मावळे बघ.
ओवाळी आता
केस सकाळचे वरती
ते काही पैशासाठी हो- ह्या लाठी किंवा नारळ करू का काय बाहेर
नारळ नारळ.
तेच ना, ते हे
केस आम्हालाच सरकतायत त्याचे.
तेजूने घरीच बनवलाय राख्या वीरा.
त्याच्यात तुषारची फरमाईश आली, नाव नव्हतं का?
ठेव खाली बोट.
मग एवढी घरी बनवली, मग कष्ट घेतले तिने, मग खाते.
हम्म.
नाव यायला टाइम लागला मला.
किती कष्ट घेऊन आलोय आम्ही इथपर्यंत एवढ्या पावसात.
नाव यायला पाच सहा दिवस आधीच ऑर्डर करावं लागतं.
मग
काय दुकानात जाऊन
नाही भेटत नाशिकला दुकानात, पुण्याला ऑर्डर द्यावं लागते.
ज्योत्स्नाला
परत वन्स मोर.
पण आता परत तिकडेच गेली ती असं तोच आपली घेतली
छोटी राखीची दोघांची. माझं नाव पलटी झाला वाटतं बुद्धी सराचं नाही.
नाही ना, आम्ही पाहिले.
आता लावलेले वाटतं.
नव्हतं, पण आपण गेलतो तेव्हा नव्हतं.
नव्हते. तो गुड्डीला हा घेतला नाही का?
कारण
तो ब्लॅक बघत होतो.
हा माग मागचा घेतला तिथे.
ब्लॅक बघत होतो नाही का तिथं?
<laughs>
दादाला कोणी कोणी बांधलं आणि ते बाकीचे
बाकीचे दोघं जणांनी
ते तर जय विचारत होती वाटतं, तुम्ही कधी येणार आहे?
तिला जायचंय का तिकडे?
परवा सुट्टी त्यांना, मग काय माहिती.
आमचे फोटो नाही काढले ना कोणी.
हिरवे पिवळे नाही.
थांबा एक मिनिट.
हा, बस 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 बस.
माझा हात आता टॉप घेऊन झाले.
मीरा मीरा भेटली नाही ना मीरा.
जाऊन चिटकलं.